तानाजी मालुसरे मासाहेबांचं दर्शन घ्यावं, मासाहेबांना वाकून मुजरा करावा, म्हणावं मासाहेब आमच्या रायबाच्या लग्नाला यायचं बरं मासाहेब तुम्ही. मासाहेबांनी शिवबा तानाजी मालुसरेंना म्हणावं, तान्हा तान्हा आम्ही तुझ्या रायबाच्या लग्नाला यायला तयार आहे तान्हा, पण तुझ्या राजाला जाऊन विचार तुझ्या लग्नाला यायला तयार आहे का? तानाजीने राजाच्या महाली जावं, राजांना वाकून मुजरा करावा म्हणावं, राज माझ्या रायबाचं लग्न का नाही राज, माझ्या रायबाच्या लग्नाला या बर का राज. राजाने तानाजीला समोर बघावं, ताना ए ए ताना आम्ही तुझ्या रायबाच्या लग्नाला येणार नाही ताना. का का राज? राजा तुमच्या तान्याचं काही चुकलं का हो? सांगा तर राज. आज तुमचा तान्या तुमच्या चरणावर मस्तक ठेवण्यासाठी तयार आहे राज, मस्तक ठेवण्यासाठी तयार आहे. फक्त राज एक वेळ सांगा, तुमच्या तान्याचं काही चुकलं का? राजा म्हणतात, तान्हा चुकलं तुझं नाही रे, चुकलं ते तुझ्या राजाचं चुकलंय रे, तुझ्या राजाचं चुकलं. तान्हा तुझ्या राजानं मोहीम काढली. कुठली मोहीम काढली राज? राजांचा शब्द ऐकावा आणि राजाच्या मुखात शब्द बाहेर पडावा. तान्हा आम्ही कोंढाणा घ्यायचं ठरवलंय रे. शब्द ऐकला आणि तानाजी मालुसरे उद्गारते झाले, राज मग आधी लगीन कोंढाण्याचं, मग माझ्या रायबाचं, मग माझ्या रायबाचं. पण राजाने म्हणावं, तान्हा कोंढाणा घेणं एवढं सोपं नाही. कोंढाण्यावर कडवा राजपूत उदय भाई बसलेला आहे. कोणाला एवढं एवढं सोपं नाही रे ताना. अरे तानाजी मालुसरेनं म्हणावं, राज आता तुमचा तानाजी वेढा मारणार नाही, तुमचा तानाजी तह करणार नाही, तुमचा तान्या वाऱ्यासारखा सुटणार, कोंढाण्यावर जाणार, उदयभानच्या छाताडात तलवार खोसणार आणि स्वराज्याचा भगवा कोंढाण्यावर फडकवणार राज, कोंढाण्यावर फडकवणार. तानाजीने राजाच्या समोर यावं, तानाजीला गळा भेट द्यावी, मानाची वस्त्र तानाजीला दिली होती. रात्रीची वेळ झाली, तानाजी मालुसरे निघाले, सूर्याजी मालुसरे सोबत आले, पाचशे मावळे तानाजीला सोबत घेतले आणि सह्याद्रीच्या दऱ्या खोऱ्यातून तानाजी मालुसरे निघाले. हर हर महादेवची गर्जना झाली होती. सह्याद्रीच्या कड्या कपाऱ्यातून जात असताना वाघाच्या डरकाळीचा आवाज कानावर पडत होता. सह्याद्रीच्या कड्या कपाऱ्यातून वाहणारा वारा सांगत होता, ताना हो हो जाऊ नको ताना, थांब, समोर तुझा मृत्यू उभा आहे तान्हा, मृत्यू उभा आहे. अरे पण मृत्यूला घाबरेल तो तानाजीच कसला, तानाजीच कसला. सुटला वाऱ्याच्या वेगानं आला, कोंढाण्याच्या पायथ्याला तानाजी मालुसरे येऊन पोहोचले. वाट निवडली, द्रोणागिरीचा कडा, खालून आला तर वारा आणि वरून आला तर फक्त पाऊस. अशी जागा निवडली. तानाजी मालुसरे आले, गडाच्या पायथ्याला येऊन पोहोचले. आपले दोन मावळे जवळ घेतले, दोघांच्या कमरेला दोर बांधला. अरे दोन मावळे गडाच्या भिंतीला लागले होते. तसा तानाजी उद्गारता झाला होता. हे रायरेश्वरा, हे आई जगदंबे शिवाई देवी, हे जगतजननी तुळजा भवानी, माझ्या मावळ्याच्या पदरात यश घाल ग, यश घाल. पाहता पाहता दोन मावळे गडावर पोहोचले, दोर बांधला. तानाजी मालुसरे, सूर्याजी मालुसरे, शेलार मामा गडावर आले होते. तीनशे मावळे गडावर पोहोचले. गडावर हर हर महादेवची गर्जना झाली होती. दिसेल त्याला कापत होते, दिसेल त्याला मारत होते. रक्ताचा अभिषेक कोंढाण्याच्या भिंतीवर होत होता. बघता बघता उदयभान जागा झाला होता. कोण आया है? हुजूर, तानाजी आया है, तानाजी. अरे तानाजी म्हणजे कोणी साधारण नव्हता. तसा उदयभान आला, तानाजीच्या समोर उभा राहिला होता. हे तानाजी, रुक! क्यों अपनी जान गवा रहा है? कौन बैठा है तेरे अंदर? तानाजीनं म्हणावं, हे उदयभान, आम्हास बोलण्यात गुंतवू नको, लढ आमच्या सोबत. अरे म्यानात तलवारी उपसल्या होत्या, दोघे एकमेकांवर तुटून पडली होती. रक्त रक्त गडावर उडत होत. एकाच्या अंगात यमाच्या रेड्याचं बळ होत, दुसऱ्याच्या अंगात इंद्राच्या ऐरावताचं बळ होत. लढत होते, झुंज देत होते. एकाला गड घ्यायचा होता, एकाला गड घेऊ द्यायचा नव्हता. बघता बघता उदयभान आणि तानाजी प्राणाच्या पणाने लढत होते. उदयभानचा एक वार तानाजीच्या छातीत पडला. तानाजीची ढाल तुटली, वार वर्मी बसला. पण तानाजी पळायला तयार नव्हता. स्वतःचा तिने टोप सोडला, आपल्या डाव्या हातावर गुंडाळला. उदयभानचा वार आपल्या डाव्या हातावर झेलत होता. पण दुर्दैव तानाजीचं, उदयभानचा वार तानाजीच्या वर्मी बसला. तानाजी रक्ताच्या थारोळ्यात पडले. पडता पडता तानाजीची तलवार उदयभानच्या छातात घुसली. दोघही रक्ताच्या थारोळ्यात पडले.
सगळ्या गडावर स्मशान शांतता झाली होती. सुभेदार पडलो शब्द ऐकला मावळ्यांनी आणि सगळेच्या सगळे मावळे माघार पळायला लागले होते. ज्या ठिकाणी दोर बांधला होता त्या दोराच्या जवळ जावं, दोराला पकडून खाली उडी मारावी. तसा सूर्याजी समोर आला. ए भ्याडानो, अरे पळता कुठं? काय उत्तर द्याल मासाहेबांना? काय उत्तर द्याल आपल्या राजाला? तुमचा सुभेदार खाली पडलाय म्हणून माघारी आलात. अरे उड्या टाकून मरण्यापेक्षा लढून मरा र, लढून मरा. अरे सुटले मराठे मग तलवारी उपसल्या. पुन्हा हर हर महादेवची गर्जना झाली होती. सुटले, एका एकाला कापत होते. उदयभान पडला होता. मराठ्यांनी कोंढाणा घेतला. कोंढाण्यावरची गवताची गंज पेटवली आणि अग्नीचा भगवा कोंढाण्यावर फडकवला. कोंढाण्यावर.